मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण मका या पिकातील अळी नियंत्रणासाठी कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त प्रमाणावर रिझल्ट देणाऱ्या कीटकनाशकांविषयी संपूर्ण डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. मित्रांनो, मका या पिकामध्ये खर्च करत असताना विचार करूनच खर्च करणं गरजेचं असतं, कारण मित्रांनो कितीही मातब्बर असला तरी प्रति एकरामध्ये बत्तीस ते पस्तीस क्विंटलपर्यंत ॲव्हरेज हा येत असतो. त्यामध्ये मित्रांनो आपल्याला माहिती आहे की आपण किती ट्रॉल्या किंवा किती शेणखताचा वापर आपण आपल्या शेतामध्ये केलेला आहे. काही मोजके दोन पाच शेतकरी जर सोडले तर ते शेतकरी सोडून बाकीच्या इतर शेतकऱ्यांनी कमीत कमी एक ते दीड दोन वर्षापासून कुठल्याही प्रकारचा शेणखताचा वापर आपल्या शेतामध्ये केलेला नाही आहे. त्यामध्ये मित्रांनो त्यामुळे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे की किती खर्च मका या पिकावर करणं नक्की गरजेचं असतं. त्यामध्ये मित्रांनो परत तणनाशकाचा खर्च, रासायनिक खतांचा डोस आणि पेरणीचा जो खर्च असतो हा देखील मोठ्या प्रमाणावर होत असतो. आणि त्यातला त्यात जर तुम्ही महागड्या कीटकनाशकांचा वापर जर अळी नियंत्रणासाठी जर मका या पिकामध्ये करत असाल तर हे अत्यंत चुकीचं आहे. तर मित्रांनो आपल्या मका या पिकामधील अळी नियंत्रणासाठी खालील कॉम्बिनेशनचा वापर करून तुम्ही जास्तीत जास्त होणारा जो खर्च आहे तो खर्च कमीत कमी खर्चामध्ये तुम्ही जास्तीत जास्त क्षेत्र स्प्रे करू शकतात आणि त्याचबरोबर अळी नियंत्रणासाठी देखील शंभर टक्के रिझल्ट तुम्हाला भेटू शकतो. त्या कॉम्बिनेशनमध्ये मित्रांनो तुम्हाला प्रोफेनोफॉस चाळीस पर्सेंट, त्याचबरोबर सायपरमेथ्रिन चार पर्सेंट इसिन या नावाचा कीटकनाशकाचा वापर तुम्हाला करायचा आहे. मित्रांनो हे कीटकनाशक तुम्हाला पताका असेल किंवा पोलिट्रेन असेल किंवा रॉकेट या नावाजलेल्या कंपनीचं तुम्ही हे एक कॉम्बिनेशनमधलं असलेलं हे कीटकनाशक तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर मित्रांनो यामध्ये एक कॉम्बिनेशनसाठी तुम्हाला एक अजून एक कीटकनाशकाचा वापर करायचा आहे, ते म्हणजे emamectin benzoate five percent S G नावाचं कंटेन आहे. हे कीटकनाशक तुम्ही वापरू शकतात. हे कीटकनाशक तुम्हाला ऑन ए टॉप असेल किंवा इफको कंपनीचं असेल तर या कंपनीचं जर घेतलं तर चांगल्या प्रकारे तुम्हाला फायदा हा होऊ शकतो. या दोन कीटकनाशकांचं कॉम्बिनेशन करून तुम्ही मका या पिकामध्ये स्प्रे घेऊ शकता. यामध्ये मित्रांनो स्प्रेसाठी वापर करत असताना प्रोफेनोफॉस प्लस सायपरमेथ्रिन या कीटकनाशकाचा वापर करत असताना प्रति लिटर पाण्यासाठी एक ते दीड एम एल तुम्ही स्प्रेसाठी वापर करू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो याच्या कॉम्बिनेशनमध्ये इमामेक्टिन बेन्झोएटचा वापर करत असताना प्रति लिटर पाण्यासाठी अर्धा ग्रॅम तुम्हाला इमामेक्टिन बेन्झोएटचा वापर प्रति लिटर पाण्यासाठी करायचा आहे. आणि जर मित्रांनो तुमच्याकडे पावसाचं जर वातावरण असेल तर याच्यामध्ये एक कुठल्याही एका हलक्या कंपनीचं स्टिकर तुम्ही वापरू शकता. मित्रांनो या कॉम्बिनेशनचा वापर जर तुम्ही आपल्या मका या पिकामध्ये जर केला तर शंभर टक्के अळी नियंत्रणात येऊ शकते. त्याचबरोबर मित्रांनो याचा स्प्रे करत असताना नेमका मक्याच्या पोघ्यामध्ये जाईल अशा प्रकारेच तुम्हाला स्प्रे करायचा आहे. तर मित्रांनो या कॉम्बिनेशनचा वापर जर आपण आपल्या मका या पिकामध्ये केला तर कमीत कमी किती खर्च येऊ शकतो हे देखील आपण यामधून बघूया. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रोफेनफॉस प्लस सायपरमेथ्रिन हे जे कीटकनाशक आहे हे कीटकनाशक बाजारात कुठल्याही दुकानावर तुम्हाला साडेसातशे ते आठशे रुपये प्रति लिटरने तुम्हाला भेटून जाईल. एका लिटर कीटकनाशकामध्ये साडेसहाशे ते सातशे लिटर पाणी तुम्ही क तयार करू शकतात.
त्याचबरोबर मित्रांनो, इमामेक्टिन बेन्झोएटचा जर आपण विचार केला तर इमामेक्टिन अडीचशे ग्रॅमची जी पॅकिंग आहे ती ती पॅकिंग सहाशे ते साडेसहाशे रुपयापर्यंत येऊन जाते. त्यामध्ये मित्रांनो, इमामेक्टिन अडीचशे ग्रॅम जर तुम्ही घेतलं तर अडीचशे ग्रॅममध्ये टोटल पाचशे लिटर पाणी तयार होत असतं. त्याचबरोबर मित्रांनो, यामध्ये एक हलक्या कंपनीचं जे स्टिकर वापरणार आहात ते स्टिकर जर तुम्ही सेवर कंपनीचं जर घेतलं तर तीनशे रुपये प्रति लिटरने तुम्हाला सेवर स्टिकर भेटून जातं. एकंदर जर टोटल या कॉम्बिनेशनचा खर्च जर आपण बघितला तर साडेसतराशे ते अठराशे रुपयापर्यंत तुम्हाला यामध्ये खर्च येतो. साडेसतराशे ते अठराशे रुपयामध्ये साडेसहाशे ते सातशे लिटरपर्यंत तुम्ही पाणी तयार करू शकता. प्रति एकरासाठी जर स्प्रेचा आपण जर विचार केला तर कमीत कमी दोनशे लिटर पाण्याचा वापर प्रति एकरासाठी होत असतो. त्यामध्ये मित्रांनो, सहाशे लिटरमध्ये तुम्ही कमीत कमी तीन एकरपर्यंतचं जे क्षेत्र आहे त्या क्षेत्रासाठी तुम्हाला साडेसतराशे ते अठराशे रुपयापर्यंत खर्च येत असतो. त्याचबरोबर मित्रांनो, मका या पिकातील अळीवर शंभर टक्के नियंत्रण आपल्याला मिळवता येते. मित्रांनो, तुम्ही जर बाकीच्या कीटकनाशकांचा जर विचार केला तर ती कीटकनाशकं हजार बाराशे रुपयामध्ये फक्त आणि फक्त शंभर एम एलपर्यंत औषधं तुम्हाला मिळतात. त्याचबरोबर मित्रांनो, त्यांचं प्रमाण म्हणजे एक लिटरसाठी अर्धा एम एल जरी असलं तरी शंभर एम एलच्या पॅकिंगमध्ये फक्त आणि फक्त दोनशेच लिटर पाणी होत असतं. यामध्ये तुम्ही विचार करू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ जर इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.